स्वामी समर्थ सगळ्यांना. दिवाळी संपली पण थंडी अजून काही चालू झाली नाही. आरू ऋदू पण एवढे मस्तीखोर झालेत ना की काही बोलायचं काम नाही. आज पाऊस खूप पडला. थंडीऐवजी पाऊस कसा काय पडतोय काय माहीत. आरू ऋदू या पावसात भिजले. मग काय, ओरडून त्यांना कपडे बदलायला लावली तरीसुद्धा दोघेजण हळूच बाहेर जायचं प्लॅनिंग करत होते. पण मी त्यांना दम दिला होता, बाहेर गेला तर बघाच. मी दारातच माझं काम करत त्यांच्याकडे लक्ष ठेवून होते. दिवाळी जरी संपली तरी माझ्या कामाचा लोड संपता संपत नाही. भरपूर लोकांनी मला डी एम केलेत की ताई तुम्ही ब्लाऊज संदर्भात व्हिडिओ बनवा. त्यांना माझं एकच सांगणं आहे, लवकरच एक व्हिडिओ बनवेन त्यावर. तर आजचा व्हिडिओ यासाठी केला आहे की मांडलेली नाती कधी कधी सख्यापेक्षा जास्त जीव लावून जातात. व्हिडिओच्या माध्यमातूनच एका व्यक्तीची ओळख झाली आणि त्या व्यक्तीने आरूच्या बाबांना भाऊ मांडलं आणि मला नंदुबाई मिळाल्या. दिवाळी रक्षाबंधनला न चुकता यांना राखी पाठवतात. माझे सासरे वारल्यामुळे आम्हाला कपडे घ्यायला चालत नाही, पण आरू ऋदू दिवाळीला दुसऱ्या मुलांकडे बघून उदास होतील म्हणून या मुंबईच्या आत्तीने त्यांच्यासाठी कपडे पाठवले. घेणं देणं एका बाजूला, पण मनापासून आपलं मांडलं हे एका बाजूला. या नंदुबाईंचा सक्का भाऊ एका अपघातात वारला आणि योगायोगाने यांची ओळख आरूच्या बाबांबरोबर झाली आणि त्यांच्यात त्यांना त्यांचा सक्का भाऊ दिसला. तेव्हापासून खूप जीव लावतात त्यांना. एकदा मुंबईहून येऊन भेटूनही गेल्या. खरंच अशी माणसं क्वचितच सापडतात. यांनासुद्धा सख्या भावापेक्षा जास्त जीव लावतात. अशी माणसं आयुष्यात जपून ठेवावी, हाच या छोट्या व्हिडिओचा उद्देश. तर तुम्हाला अशी माणसं आयुष्यात भेटली आहेत का? असतील तर त्यांना नक्की जपा आणि तुमचा काही अनुभव असेल तर नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.